पुणे शहरात आज एका प्रकरणाची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना पाहायला मिळते. हे प्रकरण आहे कोथरूड पोलीस ठाण्यातलं. कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये एका महिलेच्या विरोधात पुरुषावर अत्याचार केल्याचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. नेमकं या सगळ्या प्रकरणात काय काय घडलंय हे जाणून घेणार आहोत. मुळात या प्रकरणामध्ये ज्या महिलेवरती हे सगळे आरोप करण्यात आलेले आहेत त्या महिलेची अनेक प्रकरणं सध्या समोर येताना पाहायला मिळते आहेत. माझ्याबरोबर पीडित आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार की नेमकं काय घडलेलं होतं. दादा, काय घडलं होतं तुमच्याबरोबर आणि कधीपासून घडलं होतं, थोडक्यात सांगा.
आम्ही 7 नोव्हेंबरला तुळजापूरला दर्शनासाठी गेलेलो. तिथं माझ्या पत्नीशी ते त्यांची ओळख झाली आणि त्या ओळखीचे निमित्त साधून त्यांनी आमच्या घरी आले. घरी आल्यानंतर ताई आणि मला ते भाऊ म्हणून बोलायला लागले. भाऊ भाऊ म्हणून करून हे केल्यानंतर मी एक ॲडव्होकेट आहे, माझे मिस्टर PSI मुंबईला आहेत म्हणून त्यांनी सांगितलं. मग मला तुमच्या घरी यायचं आहे म्हणून आम्हाला हे केलं. आणि एक दिवस त्यांनी संध्याकाळी 8 वाजता मी कोल्हापूरमध्ये आहे आणि घरी येऊ का म्हणून हे केलं. मग आता येऊ म्हटल्यानंतर आम्ही नको कसं म्हणणार म्हणून त्यांना या म्हटलं. त्या आल्या घरी आमच्या राहिल्या आणि दुसऱ्या दिवशी एक मंदिरला जायचं होतं, त्याच्यासाठी मला त्या गाडीवरनं घेऊन गेल्या आणि मला म्हणायला आम्ही चांगलं राहूया, मी तुम्हाला भाऊच मानते आणि त्या नात्यानं राहून तुम्ही फक्त मला सहकार्य करा असं म्हणून मला त्यांनी भूलतापांना हे केलं. आणि भूलतापा दिल्यानंतर 2 दिवस त्या राहिल्या आमच्या घरी माझ्या फॅमिलीमध्ये. आणि त्यानंतर त्या गेल्या पुण्याला. परत त्या 15 दिवसांना परत आमच्या घरी आल्या की असं असं मी कामानिमित्त परत आलेलो आहे आणि येऊ काय म्हणून. मग त्या परत घरी आल्या आणि परत 2 दिवस राहिल्या काय आणि संबंध चांगले असे दाखवले घरच्यांशी सर्वांशी. आणि त्यानंतर त्या प्रयागला जाऊया म्हणून माझ्या पत्नीला सांगितलं. मग पत्नीनं म्हटलं कोण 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 आहे? नाही, माझी मैत्रीण प्रयागराजचं दर्शन घडवणार आहे आणि ती तिकीटं काढणार आहे आणि भाऊंना घेऊन जाऊ काय? मग बायको म्हणजे बायकोला माझ्या जरा शंका आली, असं काय म्हणाले. मग मी येऊ काय असं म्हटल्यानंतर नाही, ते माझी मैत्रीण घडवायले आणि 7 जण जायचं आहे असं म्हणून सांगितले. मग त्यांचं कोण कोण आहे, त्यांचे मिस्टर आहेत, मुलगा आहे असं सांगून हे केलं. मग देवाला जायचं आहे प्रयागचं पण त्यावेळेला मोठं हे होतं. त्या निमित्तानं आता देवदर्शन होते म्हटल्यानंतर बायकोनं पण हा जावा म्हटले, त्यांनी सगळे आहेत तर. मग मी जाण्यासाठी कोल्हापूरहून ह्याला आलो, पुण्याला आलो. कोथरूड ह्याला आपल्या स्वारगेटला उतरल्यानंतर त्यांनी मला डायरेक्ट माझ्या हातात मोबाईल दिला काय आणि म्हणाले हे तुम्हाला गिफ्ट. म्हटलं माझा मोबाईल आहे, तुम्ही कशाला उगाच हे केला? नाही, माझ्याकडनं गिफ्ट म्हणून त्यांनी माझ्या डायरेक्ट हातात ठेवला. हातात ठेवल्यानंतर मी म्हटलं इथं राहतो, मी तुमच्या घरी राहिले आणि तुम्ही इथं कसं राहताय, तुम्ही चला माझ्या घरी म्हणून मला त्यांनी घेऊन गेल्या. आणि त्या दिवशी जेवण वगैरे केलं, आम्ही झोपायसाठी बेडरूममध्ये गेलो आणि मी एकटाच मागच्या खोलीत झोपलेलो असताना ही रात्री 1:30 वाजता उठून आली आणि मला हे करायला लागले, ते अंगाला हे करायला लागले. मी म्हटलं असं काय करता म्हटल्यानंतर ती मला डायरेक्ट धमकायला लागली, तू जास्त हे केलास तर बघ, नसेल तर तुझी बदनामीच करते म्हणून. मी अक्षरशः घाबरलो आणि म्हटलं हे करायचं म्हटल्यानंतर ती मला तर डायरेक्ट धमकी दिली, तू जर काय आरडाओरडा करून काय केला तर तुझं करिअरच बाद करतो, मला धमकी दिली. मग दुसऱ्या दिवशी आम्हाला प्रयागला जायचं होतं. मग त्या दिवशी तिनं मला रात्रीचं ठेवून घेतलं काय, आणि मी सकाळी म्हटलं मला यायचं नाही जातो, तू काय नाटकं केलंस तर बघ, तुझं पुरं आयुष्य संपूर्ण म्हणून मला धमकी दिली. आणि तिथून मग म्हटलं माझा नाईलाज झाला, मी पण घाबरलो होतो. मग त्या घाबरण्याच्या ह्याच्यात मी तिच्याबरोबर गेलो प्रयागला. प्रयागला गेल्यानंतर तिथं प्रयागचं दर्शन घेतलं, हे केलं आणि ह्याच्यात काशी विश्वनाथमध्ये ज्यावेळेला आम्ही राहिलो तिथं माझ्या पाण्यात काहीतरी तिनं घातलं आणि मला झोप लागली. झोप लागल्यानंतर मी सकाळी ज्यावेळेला उठून बघतो त्यावेळेला मी अर्धनग्न होतो. मग हे झाल्यानंतर मी एकदम चक्क झालो आणि मी घाबरलो. त्यावेळेला तिनं सांगितलं तू जर काय नाटकं केलं असतं तुझे सगळे माझ्याकडे फोटो आहेत आणि तुला आयुष्यातनं उठवीन म्हणून मला धमकी दिली. तुला जर हे सगळं हे करायचं असेल तर मला 2 लाख रुपये दे, तू ह्याच्यातनं तू सुटशील म्हणून मला हे केलं. मी कसा बसा घाबरून घाबरून आलो. मी तिथून पुण्याला आल्यानंतर मी जातो, त्या दिवशी जातो म्हटल्यानंतर मला मग तिनं नाही सोडली. तिनं मी सांगतोय तसं वागलं तर ठीक आहे, नसेल तर बघ तू तुला काय करतो. मी आजपर्यंत बऱ्याच जणांना संपवलेलं आहे आणि बऱ्याच जणांना वठणीवर आणले असं मला तिने धमकी दिल्यावर मी घाबरलो आणि त्या दिवशी राहिलो तिथं. आणि दुसऱ्या दिवशी हे करून मी काढता पाय घेऊन मी एकदा गावी गेलो. गावी गेल्यानंतर मी तिचा नंबर ब्लॉकमध्ये टाकला. मला दुसऱ्या नंबरवरून ती मला कॉल आणि मेसेज टाकायला लागले की तू कुणाला सांगितलंस तर बघ आणि तुझं आयुष्य काय करतो ते बघ म्हणून मला तिनं हे केलं.
या सगळ्या ह्याच्यात तुम्ही काही पैसे दिलेत त्या बाईला?
त्या बाईला तो थोडे जे ते हे केलेले ते थोडे पैसे मी तिला दिलेले आहेत काय. त्यानंतर ते पैसे सगळे देऊनसुद्धा मग मला 2 लाख रुपये दे नसेल तर बघ अशी मला तिनं धमकी दिली. नसेल तर तुझं करिअर बाद करतो असं म्हणून सांगितलं मला.
या सगळ्यानंतर त्या बाईनेच उलटा तुमच्यावरती सुद्धा एक गुन्हा दाखल केला, तो नेमका गुन्हा कसला आहे?
तो गुन्हा असा आहे की तुम्ही माझ्यावर हे केला, अत्याचार केला आहे म्हणून कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये माझ्याशी गुन्हा दाखल केला आणि मला फोन आला की असं असं तो तुमच्यावर कंप्लेंट केले. त्यानंतर माझ्याकडे जे त्यांचे पुरावे होते ते की आणून मी पोलीस स्टेशनला दिले काय. त्यांनी त्याच्यावर ते 302चा गुन्हा दाखल केलेला आहे आणि मला त्या न्याय दिलेला आहे आणि याच्यात मला उज्ज्वलाताईंनी चांगली मदत केली, त्यांचा मी आभार आहे.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही असं म्हणलात की अनेक तुमच्यासारखे पुरुष असल्याचं तिने तुम्हाला स्वतःहून सांगितलं
होय होय, मग माझ्यासारखे असे 7-8 पुरुष आहेत की ज्यांना मला जसं फसवलं आहे तसं सेम त्या लोकांना पण त्यांनी फसवलेलं आहे. ते थोड्या दिवसात येतीलच उघडकीला.
होतं. नक्कीच हे प्रकरण प्रचंड गंभीर असलेलं पाहायला मिळतंय. ही जी महिला आहे ही खरं तर एक ॲडव्होकेट आहे आणि ॲडव्होकेट असताना ती अशी सगळी प्रकरणं करत असल्याचं सगळं समोर आलेलं आहे. त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे, आणखीन सुद्धा अशाच पद्धतीची प्रकरणं आहेत, ही आणखीन बाकीची प्रकरणं नेमकी काय आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. या सगळ्यामध्ये या महिलेने मोठ्या प्रमाणात अनेक पुरुषांना अशाच पद्धतीने ठगण्याचा प्रयत्न केला. काहींना पैशांची केवळ मागणी केलेली आहे किंवा ती जी ॲडव्होकेट आहे काही केसेस सॉल्व्ह करण्याच्या माध्यमातून तिने लाखो रुपये उकळलेले आहेत, मात्र या केसेसचं पुढे काहीच झालेलं नाही, अशी सुद्धा प्रकरण आहेत. दादा, तुम्ही काही स्क्रीनशॉट्स घेऊन आलेला आहात, नेमकं तुमच्याबरोबर काय झालं?
माझ्यावरती असे म्हणजे बलात्कारचे केस लावेल, तू ते घराचा ताबा सोड, तुला माझे पोलीस माझ्या कब्जात आहे, असे नाना प्रकारचे त्यांनी आरोप केलेले आहेत. माझ्यावरचे स्क्रीनशॉट आहे, तू पोलिसांना किती पण पैसे घाल, माझे कोण उकडू शकत नाही, असे त्यांनी मला धमकी दिली. मला रेकॉर्डिंग पण पाठवलेले त्यांनी, व्हॉइस मेसेज प्रत्येक वेळेस मला व्हॉट्सअपवरती वेगवेगळ्या नंबरवरनं पाठवते आणि सांगते की तू घराचा ताबा सोड, नाही तर तुला मी
कुणासाठी ताबा सोडायचा आहे?
म्हणजे ते महिला आहे ती असेच ह्या नाना प्रकारचे घराचे म्हणजे हीच कामं करते, लोकांकडनं पैसे घेऊन लुबाडून वगैरे लोकांकडनं करते, हे सगळ्यांचे कामं करते ती.
हा, अच्छा,
आणि ह्याच प्रकारामध्ये मला सुद्धा आलं, माझा काय त्या बाईला ओळखत नाही पूर्वी, पण ती सांगते माझे पोलीस माझ्या ताब्यात आहेत, मला कुणाची काय भीती नाही आहे, तू काही पण करू शकतो, मला काय नाही.
हा,
तशी मला स्क्रीनशॉट पण पाठवलेली ह्या नंबरवरनं तिने मला व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती टाकले, मला तुला बलात्कारच्या केसांमध्ये अडकवेल, असे तिने माझ्याकडे स्क्रीनशॉट पण पाठवले. तशी मी तक्रार चौकीला पण दिलेली आहे की ह्या पोलीस बाईने मला अशी अशी तक्रार दिलेली आहे, पण पोलिसांकडे मी जाऊन माझ्यावरतीच यांची दाखल केलेली आहे. हे सगळं प्रकार मी त्यांच्याकडे दाखवायला गेलो की माझ्यावरती ह्या बाईने असं असं केलं की पोलिसांनीच माझ्यावरती यांची दाखल केली की तू बाईंची फसवणूक करतोय किंवा तिला हे केलं म्हणून ते माझ्यावर तिने दाखल केली.
या महिलेला तुम्ही कधी भेटलात प्रत्यक्षात?
ह्या प्रत्यक्षात कधी भेटलो नाही आहे, पण ही महिला असेच कामं करते आणि माझ्या चुलत्यांनी तिला जाणून बुजून ह्या माझी सुपारी दिल्यासारखं वाटतं.
अच्छा, तुमच्या घरगुती मॅटर मधली ही केस आहे थोडी.
हो, घरगुती मॅटरमधली केस आहे आणि ही बाई मला हॅरेसमेंट करते, कुठलीही ओळख नाही, काही ओळखत नाही मी तिला.
अच्छा, आणखीन एक अशाच पद्धतीची केस आहे. तुमचं प्रकरण नेमकं काय?
मला बी घराच्या संदर्भात त्यांना मी पैसे 1.5 लाख रुपये असे दिलेले. हो, तर ते आता 3-4 वर्ष आले मी त्यांचा फॉलोअप करतो, पण ते माझा कॉल रिसिव्ह अजिबात करत नाहीत.
काय झालं त्याचं पुढे?
तर माझी बी अशीच त्यांनी बी कंप्लेंट केली होती माझ्याविषयी. हा, असं हे प्रकरण आहे.
माझ्याबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्यावरती सुद्धा एक अशाच पद्धतीचा गुन्हा या महिलेने दाखल केला. ते नेमकं प्रकरण काय?
ही जी महिला या ज्या पुरुष आहेत 7-8, त्यांना जे बलात्काराचा खोटा गुन्हा जे दाखवते भीती, मी त्याच्यावर एक व्हिडिओ तयार केला होता की ही जी महिला आहे, ही सगळ्या पुरुषांना अशी भीती घालून पैसे उकळती आहे. तर त्यामध्ये मी कुठेही तिचं नाव घेतलं नव्हतं, काही तिचं काहीच वर्णन केलं नव्हतं. एक नॉर्मली फक्त तिचा आवाज जे व्हॉइस मेल पाठवते पुरुषांना की मी तुझ्या बलात्काराचा गुन्हा दाखल करते गृह मंत्रालयातून, माणसांना मंत्रालयात जायला भेटत नाही, मग हे गृह मंत्रालयातून गुन्हा दाखल करणार होती. तर मी ते एक फक्त तेवढासा एक व्हॉइस नोट त्या व्हिडिओमध्ये ऐकवला, तर त्या बाईने पोलीस चौकीत जाऊन सांगितलं की रोहित मारण्याने माझा व्हॉइस नोट ऐकवला. तर पोलिसांना त्या ठिकाणी त्यांना कळायला पाहिजे होतं की त्या व्हॉइस नोटमध्ये ती म्हणते की मी समोरच्याला की मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करते, तरी पोलिसांनी तिच्यावर कारवाई न करता माझ्यावर गुन्हा दाखल केला, कारण का आणि ही NC की मी त्या महिलेचा व्हॉइस वापरला म्हणून. अशा पद्धतीनं कोथरूड पोलीस स्टेशनचा कारभार चालू आहे. या कोथरूड पोलीस स्टेशनचा मी निषेध व्यक्त करतो. त्या महिलेवर कारवाई करायला पाहिजे. आज माणूस इथं तुम्ही बघताय आत्महत्या करायच्या कंडिशनला येऊन बसलाय, तरी ते आमच्या घरच्या सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करतात. ते त्या महिलेला कुठला अभय देतात ते. त्या दिवशी पण आम्ही तिथे बसलो होतो. ती महिला आली, मला बोलली की बाबा हा तुला लय व्हिडिओ बनवायची सवय आहे ना, तुला मी जेलची हवा खायला घालते, मग तुला कळेल की एकनाथ शिंदे कोण येतो का तुला वाचवायला. म्हणलं ठीक आहे, बघून घेऊ आपण. पण आज मी त्या दादांचं खरंच कौतुक करतो, त्यांनी पुढे येऊन त्या महिलेविरुद्ध आवाज उठवला. आणि अशा ठिकाणी तिच्यावर मी अजून तुमच्या माध्यमातून आवाहन करतो, ज्यांना ज्यांना त्या महिलेने फसवले त्या महिलेचं, त्यांनी पुढे येऊन तिच्यावर सर्रास गुन्हे दाखल करावेत, ही माझी विनंती आहे त्या सगळ्या पुरुषांना.
हे प्रकरण ज्यांच्या माध्यमातून खरं तर पुढे आलं ते उज्ज्वला गौड माझ्या बरोबर आहेत. काय सांगाल, एकंदरीत किती प्रकरणं तुमच्याकडे अशी आलेली आहेत?
गेली 6 महिने विषय मी हँडल करते. अनेक जे शोषित पीडित आहेत तिच्यामुळे आत्महत्येच्या मार्गावर गेलेले लोक मी परत आणलेत की तुम्ही काळजी करू नका, एक दिवस मी तुम्हाला नक्की न्याय देणार. कारण ही स्वतःला वकील म्हणते आणि ती साधी नाही, हायकोर्टातली वकील आहे असं ती म्हणते. हायकोर्टातून आम्ही बार काउन्सिलमधून माहिती अधिकारातून काढून आणलंय, ती कुठल्याही पद्धतीची वकील नाही, काही नाहीये तिच्याकडे वकिलीचं, आणि ती स्वतःला वकील म्हणवते, म्हणजे खोटं वकील, म्हणजे हिने शासनाची देखील फसवणूक केलेली आहे.
म्हणजे ही वकील नाहीच आहे, जे ॲडव्होकेट लावते.
नाही आहे आमच्याकडे बार काउन्सिलचा रिपोर्ट आहे, काल आम्ही आणलाय तो आणि त्याच्यासाठीच आम्ही वाट बघत होतो. माहिती अधिकारात आम्ही काढले, ही वकील नाहीये. ही म्हणते कोथरूड पोलीस स्टेशन माझ्या खिशात आहे, हे तिचे शब्द आहेत, आमच्याकडे तिचं रेकॉर्डिंग आहे. कोथरूड पोलीस स्टेशनच्या ज्या महिला पोलीस आहेत तिच्याबरोबर बिर्याणीच्या पार्ट्या करतात आणि जे शोषित पीडित तिच्या विरोधात पोलीस स्टेशनला जातात त्यांच्यावरच दुसऱ्या दिवशी ही गुन्हा दाखल करते आणि मग कोथरूड पोलीस स्टेशनमधून अशा या गरीब लोकांना बोलवलं जातं, टॉर्चर केलं जातं, तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. मग ते लोक याच्यातनं बाहेर पडण्याचा विचार करतात आणि पुन्हा पोलीस स्टेशनला जात नाही. असं गेली कित्येक वर्षे या गौरी वांजळेच्या मार्फत सुरू आहे. अनेक महिला, अनेक पुरुष, अहो आर्मी ऑफिसर्स लोकांना सुद्धा हिनी हनी ट्रॅपमध्ये अडकवून बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. का आजपर्यंत कोथरूड पोलीस स्टेशननी हिची सखोल चौकशी केली नाही? आता जर तिच्यावर सगळे गुन्हे दाखल, खंडणी आहे, खोटे गुन्हे दाखल करणे आहे, धमक्या आहेत, एक्स्टॉर्शन आहे, बेकायदेशीर ताबे मारणं आहे, सरकारची प्रशासनाची तिने 420चा तिच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि अनेक गुन्हे आमच्याकडे आज आहेत, अनेक लोक माझ्यासोबत आहेत आणि अजून अनेक लोक आहेत ज्यांना त्यांची व्यथा मांडायची आहे. जर आत्ता तात्काळ अटक झाली नाही, तिच्यावर गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही येत्या 2 दिवसात कोथरूड पोलीस स्टेशनच्या बाहेर खूप मोठं आंदोलन उभारणार आहे, ज्या आंदोलनाची व्याप्ती ही थांबणार नाही. गौरी वांजळेच्या विरोधात एक खूप मोठं आंदोलन आम्ही आता उभं करणार आहोत.
पण एखाद्या महिलेला इतका मोठा स्कॅम करणं हे एकटीने पॉसिबल आहे असं वाटतं का मुळात?
अहो ती डायरेक्ट तोंडावर बोलते ना मग की कोथरूड पोलीस स्टेशन माझ्या खिशात आहे. काल मी जेव्हा कोथरूड पोलीस स्टेशनला काही पीडितांना घेऊन गेले त्यावेळेस त्या ठिकाणी असलेले API Deshmane इतके कूल होते, काही घेणं देणं नव्हतं. आणि ज्या कोल्हापूरच्या व्यक्तीला तिने बलात्काराच्या केसमध्ये अडकवलेलं आहे ते माझ्याकडे आले परवा, त्यांना घेऊन मी एरंडवणा पोलीस स्टेशनला गेले तर ही एरंडवणा पोलीस स्टेशनला म्हणजे ही पोलीस स्टेशनच्या आवारात शिवीगाळ करते, जे फिर्यादी तिच्या विरोधात येतात त्यांना धमक्या देते, त्यांच्या मागे लोक लावून त्यांना मारहाण करते. हे सगळं जर पोलिसांपुढे आम्ही आणतोय, पोलीस का गप्प आहेत हा एक मोठा प्रश्न आहे माझा की पोलीस तिच्यावर गुन्हे का दाखल करत नाही?
या महिलेला कोणाचं पाठबळ आहे असं वाटतं का?
हो, कोथरूड पोलीस स्टेशन पाठीशी घालतंय तिला, कोथरूड पोलीस स्टेशन तिला पाठीशी घालतंय. प्रेमा पाटील तिथल्या ज्या महिला पोलीस आहेत त्या, वैशाली सूळ, वैशाली आहे ना, हा वैशाली सूळ यांच्या देखील रेकॉर्डिंग्स आहेत. त्यांनी पैसे किती खाल्लेले आहेत तिच्याकडनं, त्यांचं पहिले त्यांना घरी बसावं, त्यांचं निलंबन करावं.
मागे ती म्हणली होती ना नीलम गोऱ्हेंचं काम कर.
हा नीलम गोरेंचं आणि माझं खूप खास आहे. नीलम गोरेंकडे जर मी गेले तर एकेकाला मी बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अडकवू शकते. अरे हे काय, एखाद्याने आत्महत्या केल्यावर कोथरूड पोलीस स्टेशन तिच्यावर ऍक्शन घेईल का? हा आमचा सवाल आहे आणि आता हे थांबणार नाहीये. जर आज जर तिला अटक नाही झाली तर येत्या 2 दिवसात आम्ही खूप मोठं असं भव्य आंदोलन तिच्या विरोधात उभारणार आहोत.
नक्कीच आपण बघतोय हे प्रकरण जे आहे ते प्रचंड गंभीर आहे.
मावशींवर पण अॅट्रॉसिटी आहे बघा.
काय नेमकं तुमच्या विरोधात झालंय?
माझे एक जणाकडे पैसे होते, उसने दिलते. तर मला काय म्हणली ती की तुमचे पैसे मी वसूल करून देते, की मला वरती पैसे साहेबाला द्यायच्यात, मला तुम्ही 12,000 रुपये द्या. म्हणलं माझ्याकडे पैसे नाही आता. तर मला म्हणली काही करा, याजानी काढा. मी समोरच्या माणसाकडून तिच्यासमोर याजानी घेतले पैसे आणि तिला दिले. मग ती काहीच कामच नाही झालं, माझे पैसे बी मिळाले नाहीत आणि काहीच नाही. तुम्ही म्हणलं का गं म्हणलं असं केलं, तू माझे मला पैसे देऊन टाक. तर तिला पैसे मागा मी 3 महिन्यांनी गेले तर ती माझ्या डायरेक्ट अंगावर आली आणि मला मारहाण करायला लागली. माझं वय आहे आता 65 वय असताना तिला मी म्हणले की तू मावशी म्हणती ना, मग मावशीवर हात उचलती का तू?
तर मी आणि जातीविरुद्ध मला शिव्या दिल्या, मांग महाराची जात आहे तुमची, तुमच्या असल्या जातीन पुन्हा आम्ही पैसे घेऊ का, असं करू का, तसं करू का. त्याला साक्षीदार पण होते बायका माझ्या तिथल्या, त्यांनी बी साक्ष दिली आणि रोडला हे झालेले. तर त्यामुळं तिथं त्यांनी अट्रॉसिटी केस टाकली, पण तिला अटक म्हणून झालेली नाही आहे की तिला कोणती हे झालेलं नाही आहे, फक्त अट्रॉसिटी केस टाकली एवढं मला माहिती आहे. मी जेजपाशी जाऊन पण बोललेले, कोर्टामध्ये मला बोलवलं होतं, तिथं पण झाले, तिथं साक्षीदार मी दिले. मग ही प्रत्येक लोकांना जर अशी करत असन तर हिला शासन का घालते पाठीशी? नाही घालाय पाहिजे ना. हिने लय लोकांना लुबाडले. तिथं सुद्धा आमच्या तिथं सुद्धा एका बाईला म्हणली घर देते, तिच्याकडून 2.5 लाख रुपये तिच्या शेतीचे आले होते आणि दोघं नवरा बायको इतके गरीब आहेत, त्यांच्याकडून पैसे घेतले आणि जर म्हणली तू पैसे मागितले मला तर बघ तुझं काय करते, म्हणजे असे बोलते.
आणि आता ती ज्यांच्या घरात राहतीये, ज्यांच्या घरात ती राहतीये ते घर गेली 5 वर्ष ती वापरतीये आणि ते जे घराचे मालक आहेत ते पण खूप बिचारे साधे लोक आहेत.
ते घर हा
विदाऊट त्यांनी तिच्याकडे भाडं मागितलं, त्यांच्यावर पण तिने गुन्हा लावला, आळ लावला की तुम्ही माझ्याकडे वाईट नजरेने पाहता. आज 5 वर्ष ह्या खोट्या आरोपामध्ये ते बिचारे गप्प बसलेत आणि ही फुकट त्या घरामध्ये राहती. अशी ह्या बाईची सगळीकडे हे झालेली आहे.
आणि अग्रीमेंट केलेलं आहे त्यांनी, अग्रीमेंट केलेलं आहे त्यांनी 11 महिन्याचं, त्या अग्रीमेंटचे पण आहे त्या माणसाकडं. आणि ही म्हणती नाही माझं स्वतःचं घर आहे. आणि कोथरूड पोलीस स्टेशनला तो माणूस बी तक्रार द्यायला जातो, त्याला बी उडवाउडवीचीच उत्तर आहेत अशीच.
नक्कीच हे प्रकरण जे आहे ते अतिशय क्लिष्ट असलेलं पाहायला मिळतंय, कारण या प्रकरणामध्ये या महिलेच्या विरोधात वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणं आता समोर येतात, त्यामुळे तिच्यावरती बरेच गुन्हे दाखल आहेत, मात्र तिला अटक का होत नाही हा एक मूळ प्रश्न अजूनही तसाच असलेला पाहायला मिळतोय. अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये असे आणखी बरेच पुरुष समोर येण्याची शक्यता आहे. काल सुद्धा एक दोन पुरुष ऑलरेडी कोथरूड पोलीस स्टेशनला गेलेले होते, ज्यांच्या विरोधात अशाच पद्धतीने तिने खोट्या केसेस ज्या आहेत त्या दाखल केलेल्या आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये या महिलेविरोधात तातडीने कारवाई करण्याची मागणी सगळ्या पीडितांकडून केली जाते. त्याचबरोबर या महिलेने आणखी काही लोकांना अशाच पद्धतीने फसवलं असेल तर त्यांनी सुद्धा पुढे येऊन कुठेतरी गुन्हा दाखल करा, तक्रार दाखल करा असं सुद्धा आवाहन केलं जात आहे. त्यामुळे या महिलेवर आता नेमकी कोणती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.